नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी उमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपण बघणार आहोत ताकाची कढी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर मी आज सकाळीच ताक के बनवलं होतं, म्हणजे लोणी काढलं होतं आणि त्याचीच मी जे ताक राहतं शिल्लक त्याचीच मी कढी बनवणार आहे आज. तर कोणाकोणाची कढी फुटते, कोणाला नाही जमत कढी करायला, तर माझी तर आजपर्यंत कधी कढी फुटलेली नाही. तर मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला आज कशी कढी कढी करतो आम्ही ते तुम्हाला दाखवणार आहे. तर कढी बनवण्यासाठी काय काय सा आता कढी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, तर मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही कढी बनवण्यासाठी हे बघा, हे ताक घेतलंय मी, एक पातेलभर आहे ताक. आणि ह्या ताकामध्ये आपल्याला घालायला घेतलंय बेसन पीठ. एक दीड चमचा मी बेसन पीठ घेतलंय, मोठा चमचा असेल तर एक चमचा पण बास होतो. एक दीड चमचा मी बेसन पीठ घेतलंय. आणि ताकामध्ये जो आपण ठेचा घालणार आहे त्याच्यासाठी मी इथं बघा इथं एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतलाय मी, पाच सहा लसणाच्या पा चार पाच पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर ह्या कढीमध्ये घालण्यासाठी आपल्याला थोडासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, एवढा एवढा छोटासा घ्यायचा तुकडा, ऑप्शनल आहे तसं म्हटलं तर. पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी, चार मिरच्या घेतलेल्या आहेत, आपल्याला तिखट किती पाहिजे त्याच्यावरती आहे. इथं जिरे घेतले मी अर्धा चमचे आणि थोडंसं मीठ घेतले. ह्याचा मी सगळ्याचा एक ठेचा बनवून घेणार आहे. तर हे आम्ही कढीमध्ये घालतो. आता कोण कोण मिरच्या फक्त कापून घालतात आणि जिरे मोहरी हिंगाची फोडणी देतात, तर असंही करतात कढी, पण आम्ही अशी बनवतो, त्यामुळे तुम्हाला मी आमच्या पद्धतीनं सांगते. तर बघा हे जे कढीमध्ये घालायचं आपल्याला बेसन पीठ ते आधी मिक्स करून घेऊया आपण. हे बघा बेसन पीठ काय करायचं, बेसन पिठामध्येच आपण क थोडंसं ताक घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. असं गुटळ्या होऊन द्यायच्या नाहीत, पूर्ण गुटळ्या मोडून घ्यायच्या, छान पेस्ट करून घ्यायची. ह्यामुळे काय होतं, कढी आपली छान दाटसर होते, त्यामुळे बेसन पीठ थोडंसं घालायचं त्याच्यामध्ये. एक छोटा चमचा एक दीड चमचा घातला तरी वास होतो, जास्त घालायचं नाही तर ते पिठल्यासारखं घट्टसर होईल, एवढं पण आपल्याला घट्टसर नाही करायचं. चला आता हे आपण ह्या ताकामध्ये घालून घेऊया. तर हे आता आपण ताकामध्ये हे बेसन पिठाचं जे आपण पेस्ट केली होती, मिश्रण केले ते घालून घ्यायचं. हे बघा, आणखी आपल्याला ताकामध्ये काय काय घालायचं ते सांगते तुम्हाला. आपल्याला ताकामध्ये घालायची साखर, आम्ही साखर घालतो ह्याच्यामध्ये. तर ताक किती आंबट आहे तसे साखर घालायची, आपल्याला आंबट गोड अशी चवीची कढी बनवायची. तर एक दोन चमचे मी साखर घातलेली आहे याच्यामध्ये, कारण ताक जास्त आंबट नाहीये. आंबट पण चव लागली पाहिजे आणि गोड पण लागली पाहिजे, असं पाहिजे. जास्त गोड पण नाही आणि एकदम आंबट पण नाही, असं नाही करायचं. आंबट गोड अशी चव लागली पाहिजे. मीठ पण घालून घ्यायचं. मीठ घालूया आपण चवीनुसार. थोडीशी हळद ह्याच्यातच घालायची, म्हणजे सगळीकडे लागते व्यवस्थित. आता हे मिक्स करून ठेवायचं आहे. आपला जो ठेचा वगैरे मिक्सरला फिरवेपर्यंत हे साखर मीठ वगैरे सगळं ह्याच्यामध्ये मुरतंय ताकामध्ये. बेसन पीठ नक्की घालायचं, त्यामुळे आपली कढी छान होते बघा. चला आता आपण काय करूया, हा ठेचा आहे तो वाटून घेऊया. तर बघा तर बघा मसाला आपण वाटून घेतलेला आहे ठेचा. मिरची मिरची लसूण वगैरे होतं ते, जिरं आणि खोबरं त्याचा ठेचा करून घेतलाय. मी बिन पाण्याचंच वाटून घेतलेलं आहे, पाणी घालायचं नाही आपण त्याला. आणि थोडं जाडसर असलं तरी चालतंय. कोथिंबीर घेतली मी, कढीपत्ता घेतलाय फोडणीसाठी. चला हे पण आपलं मिश्रण चांगलं, साखर मीठ वगैरे विरघळलं असेल याच्यामध्ये. चला आता फोडणीला टाकूया कढी. तर गॅसवरती मी कढई ठेवली आणि कढईमध्ये मी आज मी कढी करणार आहे. पातेल्यामध्ये आपल्याला मोबाईलने जा दिसणार नाही व्यवस्थित, म्हणून मी कढईमध्ये करते. तर दोन चमचे मी घातले तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. कढईमध्ये एक दीड चमचा मी तेल घातलेले, गरम झालेले. आता आपण मोहरी घालूया, एक अर्धा चमचा मोहरी घालूया. कढीपत्ता घातला आपण, आता घालूया ठेचा. आपण जो मसाला करून घेतला तो घालायचा आपण, परतून घ्यायचा छान. हिंग घालूया थोडंसं आपण ह्याच्यामध्ये, थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्येच घालूया. मसाला छान भाजून घ्यायचा याच्यामध्ये तेलामध्ये, कारण कढी आपण जास्त उकळत नाही. एक उकळी आली की आपण गॅस बंद करतो, त्यामुळे मसाला छान त्याचा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही जर ताकात हे ताकामध्ये हळद घातली नसेल तर आत्ता हळद घातली तरी चालणार आहे.
चला, मसाला वाटून झाला, भाजून झालेला आहे आपला मसाला भाजून झालेला आहे आपला. आता आपण जे ताक आहे ते घालायचंय. साखर वगैरे राहिली असेल तर ते असे ढवळून घालायचे मस्त. आता आपल्याला मीठ वगैरे काही घालायचं नाही, कारण मीठ वगैरे सगळं आपण साखर घातलेली आहे. साखरऐवजी तुम्ही गूळ पण घालू शकता. आणि तुम्हाला जर आंबटच कढी आवडत असेल तर तुम्ही साखर पण घालायची गरज नाही, पण आंबट गोड अशी कढी छान लागते ना, म्हणून मी साखर घातलेली याच्यामध्ये. तुमची जरा ताक जे आहे ते आंबटच नसेल ना तर साखर पण घालायची गरजच नाही मग तुम्हाला. आता याला फक्त एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे कढी आपली तयार आहे. गॅस मिडियम केलाय मी, जास्त मोठा पण नाही आणि बारीक पण नाही. थोडीशी कोथिंबीर घातली मी, आपण घातली आहे कोथिंबीर त्याच्यामध्ये. या पद्धतीने कढी नक्की करून बघा, कढी कधीच फुटणार नाही तुमची, नक्की मी सांगते तुम्हाला. तर आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची. तर कोण कोण ह्याच्यामध्ये भजी पण घालतात, कढी भजी पण छान लागते बघा. तर तुम्हाला आवडत असेल तर तशी करा आणि आपण पण एकदा ती रेसिपी नक्की करूया कढी पकोडीची. आता ह्याला उकळी येऊ देऊया. कढीला आपल्या उकळी यायला लागली आणि आपण जास्त उकळवायची नाही कढीला, एक उकळी यायला लागली की बस करायचंय, गॅस बंद करून टाकायचंय, नाहीतर मग कढी काय होते आपली फुटते. जास्त उकळव उकळवत बसवायचं बसायचं नाही त्याला शिजवत. एक उकळी आली की गॅस बंद करून टाकायचं. त्यामुळे मसाला वगैरे आहे ना तो आपण पहिल्यांदाच काय करायचं, छान भाजून घ्यायचं तेलामध्ये, त्याचा वास येत नाही कच्चा. बघा आपल्या कढीला आलेली आहे उकळी. तर बघा बनवून तयार आहे आपली कढी. बघा फुटली आहे का जरासुद्धा, हे बघा अजिबात नाही, छान झालेली आहे, जास्त घट्ट नाही आणि पातळ पण आहे, अशी मस्त अशी पिण्यासारखी कढी झालेली आहे. चला आता आपण प्लेटमध्ये काढूया. बघा आंबट गोड चवीची अशी कढी आहे तयार, फुटली नाही काही नाही काही नाही, मस्त झाली कढी अगदी मस्त, कमी वेळात अगदी.
तर नक्की करून बघा तुम्ही ही कढी. मी तर ही ता ताकाचीच कढी केलेली आहे, म्हणजे जे आपण मुरवण साठवतो लोणी काढलं मी आणि राहिलेल्या ताकाची मी कढी केली. तुम्ही दह्यापासून पण ताक बनवून कढी करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तशी करा. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर Humas kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कढी कशी वाटली किंवा तुमच्या इकडे कढी कशी करतात, तुम्ही कशी बनवता कढी तेही मला नक्की सांगा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरायचं नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर ही कढी कशाबरोबर खायची, तर ही कढी खायची भाताबरोबर, भाकरीबरोबर छान लागते. भाताबरोबर तर खूप छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आपली ही रेसिपी. फुटणार नाही कढी, काही नाही तुमची, नक्की चांगली कढी होणार. तर नक्की ट्राय करा.